नमस्कार. अर्णवने ईश्वरीच्या टर्मिनेशन लेटरवर सह्या केलेल्या असतात. लावण्या ते लेटर घेऊन येते आणि ईश्वरीच्या हातात देते आणि म्हणते, हे लेटर घ्यायचं आणि तुझा झोला उचलायचा आणि इथून निघून जायचं. शेवटी तुझा या ऑफिसमधला सगळा खेळ संपला. तू आता या ऑफिसमध्ये कधी येऊ शकत नाही. चल निघ इथून. असं म्हणून लावण्या ईश्वरीला ते टर्मिनेशन लेटर देते. ते लेटर घेऊन ईश्वरी अर्णवच्या केबिनमध्ये येते आणि म्हणते, सर हे घ्या 5,000 रुपये आणि त्यातून उरलेली रक्कम वजा करा आणि एक ना एक दिवस मी हे लॉकेट नक्की इथून सोडवून नेईन. मी माझे पैसे नक्की चुकते करेन. मी तुम्हाला सगळे पैसे देईन आणि हे लॉकेट घेऊन जाईन. त्यानंतर अर्णव म्हणतो, तू जे काही मला प्रेझेंटेशनमध्ये मदत केलीस, तू काही मला प्रेझेंटेशन तुझ्यामुळे मिळालं, त्याचे सगळ्याचे मी पैसे लावेन आणि ते सुद्धा मी मायनस करेन. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, त्याची काही गरज नाही आहे, एवढी मेहरबानी नका करू माझ्यावर. मी माझे सगळे पैसे तुम्हाला देऊन टाकेन, एकूण एक पैसा चुकता करेन आणि मी माझं लॉकेट घेऊन जाईन. तेव्हा अर्णवला राग येतो. अर्णव रागाने तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, गेट आउट. तेव्हा आता ईश्वरी म्हणते, मी जातेच आहे सर, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी माझं लॉकेट घ्यायला परत येईन. ईश्वरी तिथून निघत असताना तिला खूपच वाईट वाटत असतं, रडायला येत असतं. आता ईश्वरी ही बाहेर पडते. आता ईश्वरीने तर सकाळीच अंजलीला सांगितलेलं असतं की ती ही नोकरी का करते. तिच्या आईची एकुलती एक आठवण तिच्याकडे असते आणि तीच आठवण आता अर्णव सरांनी घेऊन ठेवली आहे. त्यांचे पूर्ण पैसे दिल्याशिवाय ते मला ते लॉकेट देणार नाहीत असं त्यांनी सांगितलं, म्हणूनच मी त्यांच्या इथे नोकरी करते. आता त्यांनी जर मला ऑफिसमधून बाहेर जायला सांगितलं तर मग मी काय करू, कशी ते पैसे त्यांचे फेडू आणि कसं मी माझी आईची आठवण लॉकेट घेऊन जाऊ, असा तिला प्रश्न पडलेला असतो. हे सगळं आता ती अंजलीशी बोलते आणि अंजली येऊन हे सगळं आजीला सांगते. आजी म्हणते, आपल्या अर्णवचं चुकतं आहे, अर्णवने तिला ऑफिसमधून नाही काढलं पाहिजे, कारण ईश्वरीचं आणि अर्णवचं आपण लग्न लावून द्यायचं ठरवतोय, त्या दोघांना एकत्र आणायचं ठरवतोय. अंजली म्हणते, हो ना, आणि हे दोघं तर काय वेगवेगळं टोक आहेत, त्यांची नेहमी सारखी भांडणं होत असतात. आता चिंटू तर तिला ऑफिसमधूनच काढून टाकतोय. आता ईश्वरी ही ऑफिसमधून सुटल्यावर इकडे आजीला भेटायला येते आणि आजीला सांगते, चला आजी, आता मी तुमच्याशी कधीच परत इथे येऊ शकत नाही, कारण मी आता ऑफिसमधून निघाली आहे. आता आपला संबंध संपला, मी आता परत इंदोरला जाते, मी आता तिकडे नोकरी करेन, नाहीतर इथे मुंबईत राहूनच दुसरी नोकरी करेन, पण आता मला तुम्हाला भेटायला असं सारखं सारखं येता येणार नाही. आता ते ऐकून आजीला खूपच वाईट वाटतं. आजी म्हणते, नाही अगं ईश्वरी, असं तू नको जाऊस. अंजलीला सुद्धा वाईट वाटत असतं. ईश्वरी अंजलीला देखील भेटते. भेटून झाल्यावर ते लोक गप्पा मारत असतात. तेवढ्या तिथे आकाश आणि अर्णव येतात. आता अर्णवला ईश्वरीला आपल्या घरात बघून मोठा धक्काच बसतो. अर्णव म्हणतो, मी तर हिला जायला सांगितलेलं, ही इथे काय करते? अर्णव तिला बाजूला घेतो आणि म्हणतो, तू इथे कशाला आली आहेस? आता माझ्या घरच्यांना नको नको ते भडकवायला आली आहेस का?
पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या या प्लॅनने काहीच होणार नाही. मी तुला परत ऑफिसमध्ये घेणार नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते, मी हे त्यांना सांगायला आलेलीच नाही आहे. मी त्यांना त्यांचा आजीचा आशीर्वाद घ्यायला आलेले आहे, त्यांचा निरोप घ्यायला आले आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, झालं ना घेऊन, चल निघ इथून, आऊट. आणि इथून पुढे माझ्या ऑफिसमध्ये किंवा माझ्या घरामध्ये मला सुद्धा दिसायचं नाहीस. आता अर्णव ईश्वरीला असं म्हणताच आजी अर्णववर जाऊन हात उचलते. अर्णव, काय बोलतोस तू हे? अरे ती किती चांगली मुलगी आहे आणि तरीसुद्धा तू तिच्याशी असं वागतोस आणि तिला ऑफिसमधून का काढून टाकलंस? तेव्हा अर्णव काहीच बोलत नाही. आजीने आपल्यावर हात उचलला म्हणून अर्णवला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.